जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. कसे आहात मित्रांनो, बरे आहात ना? तर आपण आलेलो आहोत ऑनलाईन, सकाळचे 7:30 वाजलेले. तर आजपासून आपण महिन्यात 30,000 रुपये कमवण्याचं चॅलेंज घेतलं आहे. 30,000 कमवणे म्हणजे गॅस, ऑइल, सर्व्हिसिंग, इतर खर्च सोडून 30,000 रुपये आपला प्रॉफिट करायचा आहे. तर आपल्याला समजेल की rickshaw धंद्यामध्ये आता rickshaw धंदा जो आहे त्याच्यामध्ये आपण पैसे कमवू शकतो का, 30,000 रुपये आपण आपले पगार काढू शकतो का? तर चला मित्रांनो, ola उबेर आणि आपण ऑफलाईन बुकिंग करणार आहोत. तर rapido ला काय आपल्याला बिझनेस करायला जमत नाही, पण 30 दिवसात जर गरज पडली तर rapido पण यूज करूया आपण. तर अशा चार प्रकारे आपण बिझनेस करणार आहेत. तर आता सध्या तरी ola आणि उबेरला लॉग इन करूया, बघूया आपल्याला आजचा बिझनेस किती होणार आहे आणि कसा होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. 7:30 वाजले, 24 ऑगस्ट, 24 जानेवारी आज. चला तर मग लॉग इन करून 2 तास होऊन गेलेले आहेत मित्रांनो. आणि आतापर्यंत आपण उबेरला मारलं 3 ट्रिपा, 220 रुपये झाले 3 ट्रिपमधून. आणि ओलाला मारलेले आहे 3च ट्रिपा, म्हणजे 3 आणि 3 6 ट्रिप मारलेले आहेत. आणि ओलाला किती बिझनेस झालाय, 100, 80, म्हणजे 250 रुपयेपर्यंत ओलाला झालेले आहेत. त्याचा स्क्रीनशॉट लावलंच मी. आणि 220 झालेले आहेत उबरला. तर आता आपण आलेलो आहोत बर्ड व्हॅली, छत्रपती संभाजीनगर येथे. तर इथून आपण गॅस भरायला जाऊ दुर्गानगर पंपावर आणि तिथं गॅस भरू आणि नंतर मग आपली पुढची स्ट्रॅटर्जी ठरवू कसा बिझनेस करायचा. आतापर्यंत तर ठीकठाक झालं आहे, पण आता मी एक उबरचं भाडं आणलं, मला बिलकुल परवडलं नाही. माझ्या डोक्याला हात लावला मी आयुष्यभर. पण मी काय विचार केला, चला गॅस भरायला जायचं आपल्याला, गॅस भरून घेऊ, आणि त्याच्यामुळं उचललं. पण लईच लॉसमध्ये गेलो मी. तर ठीक आहे, हरकत नाही मित्रांनो, कारण आपल्याला जास्तीत जास्त अर्निंग करायचं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही आहे आपल्याला, नाहीतर मग मूड ऑफ होतो आणि मग त्याचा धंद्यावर परिणाम होतो. आपण
कुछ भी, कुछ भी।
आज जरा लाईन कमी आहे गॅस पंपावर, दुर्गानगर पंपावर. काल भरपूर लाईन होती, काल गुरुवार होता बहुतेक त्याच्यामुळं. आणि आज चला आता गॅस भरून घेऊया, व्यवस्थित फुल भरून घ्यायचं मित्रांनो. काल मी 250 रुपयाचा गॅस भरला, त्या शाण्याने 245लाच बंद केला. त्याला काय बोलता बी आहे ना, बोलता म्हणजे
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू।
CNG भरून झालेला आहे आपला. 272 रुपयाचा CNG भरला मित्रांनो. आज प्रेशर कमी होतं बहुतेक आणि प्रेशर पण कमी होता आणि पहिला गॅस पण होता आपल्या गाडीत, त्याच्यामुळे बहुतेक कमी बसला असेल. तर आता इथून पुढं थर्मॅक्स चौकाच्या जरा आतमध्ये जाऊया आणि तिथून ट्रिप बघूया. तिथून ओलाची ट्रिप पडणं जरा अवघड आहे, त्यासाठी uber लागणार आहे आपल्याला. तर चला मग निघूया.
सही पकडे हैं।
5 तास काम केलेलं आहे. तर 5 तासात आपण ओलाला केले 420 काहीतरी केलेले, 380 बिलिंग झाले आणि एक्स्ट्रा कॅश घेतलेली आपण. उबरला पण व्यवस्थित झालाय बिझनेस, साधारण 300 रुपयेपर्यंत झालेला आहे. आणि हे 400, हे 300, 700 रुपये आणि 60 रुपये प्रायव्हेट आहे, म्हणजे ऑफलाईन बुकिंग 760. आणि 5 तासात चांगला बिझनेस झालेला आहे मी तर मानतो, कारण आपण लोकलमध्ये बिझनेस करतो, आपण काय पुढं कुठं जात नाही एवढ्या लांब. 200 आणि 250चं भाडं, 150चं पण उचलत नाही आपण सहसा. तर 4 वाजून 20 मिनिटांनी आपण ऑनलाईन आलो होतो आणि आल्यावर आपण DY Patil कॉलेजला आलो. तर इथं आल्यावर आपल्याला एक 50 रुपयाची ट्रिप पडली. वाल्हेकरवाडी म्हणून आलो होतो ओल्याला, उचलली पटकन. पण तिथे गेल्यावर OTP टाकल्यावर ते काका म्हणतात मला तर वाल्हेकरवाडीला जायचंच नाही, मला तर आकुर्डी स्टेशनला जायचं आहे. मग ते चुकून बहुतेक त्यांचं स्क्रोल झाला असेल, आकुर्डी स्टेशनचं वाल्हेकरवाडी झालं असेल. तर ठीक आहे, पण ओलानी ते ऑप्शन तरी द्यायला पाहिजे का नाही, म्हणजे चेंज करायला, बाबा चुकीने झालं चेंज करू आपण, तेही नाही. मग मी काय करावं, मी ते सोडलं आपल्या लॉस करून आपण आकुर्डी स्टेशनला सोडले कस्टमरला, बिल फक्त 50 रुपये घेतलेले. तर असा सीन आहे ओलाचा, प्रॉब्लेम आहे हा. ओलाला कधी समजणार काय माहिती.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
6 वाजून 40 मिनिटं झालेत आणि आपण आज 4:15ला लॉग इन केलं होतं. तर 4:15पासनं एक ओलाची ट्रिप मारली होती DY पाटीलवरून आकुर्डी स्टेशनची. परत आपण DY पाटीलला गेलो, तर DY पाटीलवरून आपल्याला पडली मोशीची ट्रिप. मोशीची उबेरला पडली होती, 212 रुपये आपण त्याचे घेतलेले आहेत. आणि 212 ते घेतल्यानंतर आपल्याला चिखलीमधून परत चिंचवड स्टेशनचे पडले. ते ऑनलाईन पेमेंट झालं, UPI payment direct कस्टमरनी उबरला पेमेंट केलं होतं. तर तिथून आपल्याला प्रतिभा कॉलेजच्या इकडे आलो होतो आपण. प्रतिभा कॉलेजच्या इथून आकुर्डी स्टेशनच्या इथं गुरुद्वारा चौकात आपल्या पॉईंटला आलेलो आपण. 77 रुपये ते झाले. तर अशा रीतीने व्यवस्थित राऊंड वगैरे झालेला आहे. आता छोट्या छोट्या ट्रिप मारायच्या, कंटिन्यू पळतोय मी 4:15पासनं. अक्षरशः पाठ कंबर सगळं एकसाथ दुखायला लागले. तर आता छोट्या छोट्या ट्रिप मारूया आणि उबेरच्या 2च मारायच्या आहेत आपल्याला फक्त, आणि ओलाच्या 4 ट्रिप मारायच्या. मग आपलं टार्गेट कंप्लीट होईल, 10 ओलाचं आणि 10 उबेरचं. तर चला तर मग आता स्टेशनला जाऊया, कारण लोकल ट्रेन येणार आहे आकुर्डीत.
तर गुरुद्वारा चौकात आलो होतो आपण 77 रुपयाची ट्रिप घेऊन. तिथून मग आपण गेलो स्टेशनला. स्टेशनवरून साई कॉलनीतून परत एक 55 रुपयाची ट्रिप वाजली शिंदेवस्ती रावेतमधली. ती ट्रिप कंप्लीट केली आणि डीमार्ट पाशी येऊन बसलो. तर डीमार्टवरून परत आकुर्डी स्टेशनची एक उबरला ट्रिप वाजली 50 रुपये. तर इथंच आपल्या 10 ट्रिप झालत्या उबरच्या. उबर बंद करून टाकलं. मग ओलावर आपला मोर्चा वळवला आपण आणि ओलाच्या 7 ट्रिपा झाल्या होत्या आपल्या. तर 7:45च्या लोकलला आपल्याला एक ट्रिप वाजली सेलेस्टियल सिटी ओलाला, म्हणजे SB Patil कॉलेजच्या इथं होतं, 62 रुपये. आणि ॲडव्हान्समध्ये आपल्याला आकुर्डी स्टेशनची रिटर्न ट्रिप वाजले होते मित्रांनो, ते 60 का 62 रुपये झाले होते. हां, पण तिथून काय आपल्याला ओलाची ट्रिप वाजली नाही. आता शेवटी 8:15 वाजून गेलेले आहेत आणि आपण आता पॅकअप करतोय. तर ओलाला आपण बघा 567 रुपये कॅश घेतले, 521 टोटल झाली 9 ट्रिपमधून. आणि उबरला 800 प्लस रुपये केलेत, 800 प्लस. आणि CNG 272 रुपयाचा घेतला होता, म्हणजे भरला होता आपण, घेतला नाही, भरला होता. तर बघा, आणि गुगल पेला आपण काहीतरी 800 850 रुपये घेतले, बाकीचे कॅश आहेत आपल्याकडे. तर अशा रीतीने बिझनेस तर आपल्याला ओके झालेला आहे. आणि 1200 काहीतरी सगळं जाऊन 1200 प्रॉफिट राहतोय. आता ते 1200 मधले ते 259, हां 200 रुपये ते वरचे काढून टाका, 59 पण काढून टाका, म्हणजे खर्च इतर खर्चामध्ये ऑइल. तर 1259 काहीतरी प्रॉफिट राहतोय. त्यामधले जे 259 रुपये तुम्ही काढून टाकू आपण साईडला. तर जसं की इन्शुरन्स आला, गाडी पासिंग आली, इतर खर्च आला, सर्व्हिसिंग आली, ऑइल आलं, तर हे सगळं जाऊन 1000 रुपये आपला आजचा प्रॉफिट पहिल्या दिवशीचा राहतोय. आपण जे चॅलेंज घेतलेलं आहे म्हणजे महिन्यात 30,000 रुपये सगळं जाऊन आपल्याला प्रॉफिट राहायला पाहिजे. तर आपल्याला समजेल की रिक्षामधून किती अर्निंग होऊ शकतं महिना आणि किती दिवस आपण काम करू शकतो.